राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखत नुकत्याच पुण्यात पार पडल्या. यात जळगाव जिल्ह्यातील 11 मतदारसंघातील मुलाखती झाल्या. यात अनेक जण इच्छुक आहेत आणि आम्ही 7 ते 8 विधानसभा मतदारसंघात दावा केला आहे. आमची ताकद चांगली आहे. 5 ते 6 जागा आमच्या निवडून येतील अशी परिस्थितीत असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री gulabrao deokar यांनी दिली आहे. तसेच एकनाथ खडसे यांनी विधानसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार गटाचे काम करतील असं त्यांनी जाहीर केलं आहे. आम्हाला त्याचा फायदा होईल असंही त्यांनी म्हटलं आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा क्षेत्र मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाने 7 ते 8 मतदारसंघांवरती आम्ही दावा केलेला आहे. तिथं आमचे उमेदवारी अर्ज मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये 5 ते 6 उमेदवार हे निवडून येतील अशी परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये आहे. वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळी नावं आलेली आहेत सगळ्यांची, तर मी एका वेळा नाही सांगू शकत. बरेच अर्ज आहेत प्रत्येक मतदारसंघात.
एकनाथ खडसेंनी अजून भाजपमध्ये गेले नाही, त्यांची काय स्थिती असेल जळगावमध्ये किंवा काय परिस्थिती आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय?
ते राष्ट्रवादीचं काम करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
बरं, त्याचा फायदा होईल तुम्हाला?
नक्की फायदा होईल.
Loknayak news.